नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर, आज आपण आलो आपल्या डिझायनर विभागामध्ये स्पेशल दसरा दिवाळीसाठी जबरदस्त साड्याची व्हरायटी घेऊन आलोय. हे बघा, पूर्ण डिझायनर साड्या आहेत. हा कपडा आहे ना, सॅटिन कपडा आहे, त्यावर पूर्ण स्टोन वर्क केलेला आहे. यामध्ये आपल्याला 5 कलर पाहायला मिळतील, असे वेगवेगळे कलर डिझाईन पाहायला मिळतील. हे बघा, हे शिफॉन मध्ये आहे, पूर्ण काश्मीरी वर्क केलेला आहे, स्टोनची बॉर्डर आहे. यामध्ये पण आपल्याला 5 कलर पाहायला मिळतील. हे पूर्ण डिझायनर पीस आहे. त्यानंतर बघा, हे फॅब्रिक याचं येईल भागलपुरी फॅब्रिक आहे, यावर पूर्ण पायपिंग प्लस जरी वर्क केलेला आहे. यामध्ये पण आपल्याला 4 ते 5 कलर पाहायला मिळणार आहेत. पूर्ण डिझायनर पीस आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
त्यानंतर हे बघून घ्या, ऑर्गन्झा सिल्कमध्ये डिझायनर वर्क आहेत. याच्यामध्ये 6 रंग येतील, पूर्ण वर्क आहे शेवटपर्यंत. यानंतर पुढची व्हरायटी बघून घ्या, हे स्क्रेप सिल्कमध्ये कपडा पण छान आहे, क्वालिटी पण एकदम मस्त, कलर डिझाईन सोबर आहेत. त्याच्यानंतर पुढचे बघून घ्या, हे काश्मीरी वर्कमध्ये गार्डन सिल्क आहे. यामध्ये पण रंग आणि डिझाईन पण खूप सुंदर सुंदर आहेत. याच्यामध्ये 4 कलर आहेत.
या पूर्ण डिझायनर साड्या आपल्याला मार्केटपेक्षा कमीत कमी 20 ते 25% कमी रेटमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर ह्या साड्या घ्यायला यायच्या आपल्याला द्वारकादास श्यामकुमार सिडको. धन्यवाद.
రంగం సిద్ధం చేశా, ఎందుకు పుట్టిందో పుట్టింది.